हा आपला कांदा टोमॅटो भाजून ठेवलेला आहे आपण वाऱ्याला. हा थोडा थंड होऊ दे लवकर, त्याच्यानंतर आपण हा मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ग्रेव्ही फोडणी मारायची. हे ग्रेव्हीसाठी लागणार आपण ओलं खोबरं आणि इकडं आपलं जो सुकं खोबरं आहे ते कट करून ठेवलं आहे. हा जो मसाला आहे तो तांबड्या रशाचा मसाला आहे. तर मित्रांनो, पाऊस तर गेलेला आहे पूर्ण, नऊ वाजलेले आहेत, पण अद्याप आपल्याकडे एक पण टेबल अजून आलेला नाही आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता हॉटेलमध्ये आहोत, अर्थातच सर्व साफसफाई वगैरे झालेली आहे. वातावरण एकदम असं झालं की सात सात वाजले असावेत कदाचित, पण बाहेर थोडं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळं सूर्य लपलाय ढगापाठीमागे आणि त्यामुळे असं थोडंसं वातावरण ढगाळ वातावरण झालेलं आहे. चिकन वगैरे आलेलं आहे, आपण जेवणाची तयारी करतोय. ग्रेव्ही पण आज बनवायची आहे. आपली परवाची ग्रेव्ही बनवली होती, त्याच्यानंतर आज ग्रेव्ही बनवतो लगेचच, कारण काल ग्राहक आपल्याला झाले भरपूर आणि काल ग्रेव्ही होती ती पूर्ण संपलेली आहे. आता फक्त अडीच किलोची ग्रेव्ही बनवली आहे, कारण आता पावसाचे वातावरण आहे, त्याच्यामुळे ग्राहक थोडे कमी जास्त होत आहेत आणि आपल्याला ग्रेव्ही एक ते दोन दिवसासाठीच फक्त आपण मारून ठेवतो, बाकी ग्रेव्ही आपली दोन दिवसानंतर एकदा चेंज होते. आता आपण सुरुवात करतोय ग्रेव्ही बनवण्यासाठी. ग्रेव्ही वगैरे झाल्यानंतर मग शाकाहारी जेवण कंप्लीट करायचं आहे, त्याच्यानंतर मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आता आपण ग्रेव्हीचं वगैरे सर्व सामग्री वगैरे केलेली आहे तयार. कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे आणि तो झाल्यानंतर मग बाकी ग्रेव्हीनंतर फोडणी टाकणार आहोत. हे वातावरण असं पूर्ण पावसाळी पावसाळी झाल्यासारखे झालं आहे आता. बारा एक वाजेपर्यंत फक्त ऊन होतं आणि त्याच्यानंतर असंच वातावरण आहे. आपला कांदा टोमॅटो भाजून ठेवलेला आहे आपण वाऱ्याला. हा थोडा थंड होऊ दे लवकर, त्याच्यानंतर आपण हा मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ग्रेव्ही फोडणी मारायची. हे ग्रेव्हीसाठी लागणार आपण ओलं खोबरं आणि इकडं आपलं जो सुकं खोबरं आहे ते कट करून ठेवलं आहे. आणि हे जे आहे ते काजूकणी, तीळ, मगज, जिरं हे बॉईल करून ठेवलेलं आहे, गाळून ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, वातावरण थोडंसं बिघडले. हे इकडे पण आता गच्च व्हायला चालू झालं आहे. वारं सुटलं होतं मगापासून, आता थोडं शांत असं नाही आहे, वारं आहे अजून पण ह्या बाजूला दिसतंय. ह्या बाजूला मगाशी पूर्ण दाटलं होतं, ते आता ओपन झालं आहे आणि या बाजूला ढग जास्त आहेत. तर तिकडे सनसेट होतो छानपैकी. हे आपलं हॉटेल आठवण. हा सुटलेला वारा आणि हे जमलेले ढग. व्यवसायाचं आज काय होतंय ते अपडेट घ्यायला विसरू नका, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वाऱ्यानं जोर पकडलाय, जसं की परवा झाला होता सीन सेम. ह्या पावसाला ग्राहक थोडे कमी होतात, कारण पावसाळ्यातलं ग्राहक एक वेळ होतील, पण ह्या पावसात ग्राहक होत नाहीत. वीज वारेचा पाऊस असतो, त्याच्यामुळे बरेचसे घरातून बाहेर पडायला बघत नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट अशी आहे की आपलं जेवण अजून मी बनवलेलं नाही आहे. शाकाहारी जेवण झालं आहे, शाकाहारी जेवण आपण लिमिटेड करतो. नॉनव्हेजचं जेवण अजून पण बाकी आहे. आपली ग्रेव्ही बनवायची होती, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला आणि वातावरण चेंज झाल्यामुळे थोडंसं जेवणाला मी हात आवरला आहे. तर ठिमकं पडायला चालू झालेत. वीज वारा म्हणजे वीज नाही आहे, वारा आहे भरपूर, वादळ सुटल्यासारखं. आता ठिमकं पडत आहेत, पाऊस येणार. जेवण निश्चितच थोडंफार कमी करणार, कारण आज गुरुवार पण आहे आणि त्यामध्ये आपलं वातावरणही खराब झालं आहे. वारं किती भयानक सुटले बघा. हा बोर्ड हलतोय, वाजतोय.
सात वाजून सत्तावीस मिनटं झाले, बाहेरच्या लाईट्स ऑन केलेल्या नव्हत्या कारण वारं जास्त होतं आणि पाऊस पण पडतोय अजून पण आहे. लाईट आलेली आहे, लाईट गेली होती पाच मिनिटासाठी. मी बाहेरची बोर्डची लाईट ऑन केली आहे. अजून हे काम आज झालं नाही कारण तो मेंबर आज आला नाही आहे. उद्या होईल आपलं जे बोर्ड ही जे हंडी वगैरे लावायचं काम आहे ते. बाकी हा पाऊस पडतोय तरीसुद्धा आता लाईट्स वारं वगैरे काय नाही आहे जास्त आणि म्हणावा असा एवढा मोठा पण पाऊस नाही आहे, पण वातावरण अजून पण वरती एकदम ढगाळ असं आहे. पाऊस कधी जोर पकडेल काही सांगता येत नाही. आता लाईट आहे हवं तर बाहेरचे बोर्ड्स वगैरे ऑन केलेत. आता फक्त तांबडा रस्सा राहिला आहे आमचा बनवायचा, बाकी सर्व जेवण झालेलं आहे. बाकी या हॉटेलचं सॉरी टेबलचं सेटअप वगैरे पण लावून झालेलं आहे. पाण्याचे गेळे फक्त ठेवायचे आहेत, बाकी सर्व सेटअप झालेला आहे. हा फॅमिली टेबल. हा जो मसाला आहे तो तांबड्या रश्श्याचा मसाला आहे. पांढरा रस्सा झाला, शाकाहारी पांढरा रस्सा पण झालेला आहे आणि रस्सा आणि तांबडा रस्सा हे दोन रस्सा राहिलेले आहेत, ते आता बनवायचे. आता जरा पावसानं जोर पकडला आहे, मग अशी एकदम बारीक होता, आता पाऊस थोडा मोठा आलेला आहे. आता गाडी येत्यात त्याच्या उजेडाला दिसेल पाऊस. असा पाऊस जर लागला तर हा बराच उशीर पाऊस पडू शकतो, कारण वातावरण वर असं आहे की ढगाळ. हा पाऊस जोराचा पडला तर एकंदरीत तासाभरामध्ये जाईल पण पण असा बारीक बारीक राहिला तर बराच उशीर पाऊस राहणार आहे. तर हा आपला जो राहिला होता तो तांबडा रस्सा बनवायला चालू केला आहे.
आणि हा आपला तांबडा रस्सा झालेला आहे, म्हणजे अजून उकळी यायची आहे. आज क्वांटिटी खूपच कमी ठेवली आहे कारण पाऊस आहे, वातावरण खराब आहे, त्यात गुरुवार पण आहे. जेवण शिल्लक राहता कामा नये. बॅकअप ठेवला आहे मसाला वगैरे करून लगेच देऊ शकतो, रिक्वेस्ट करून एक दहा मिनटं थांबा म्हणून. हा किचनमधून आहे व्ह्यू आपला, जो आपण मांडणी टेबलवरती इथे कोणी थांबत असेल तर त्याला ग्राहक आलेले इथून दिसतात, थोडेफारच दिसतात, जास्त असं बाहेरचा व्ह्यू नाही किचनमधून. हा मांडणी टेबल आणि इथून हा बाहेरचा व्ह्यू एवढा, म्हणजे एखादा ग्राहक आला तर इथून समजतं. तर मित्रांनो पाऊस तर गेलेला आहे पूर्ण, नऊ वाजलेले आहेत, पण अद्याप आपल्याकडे एक पण टेबल अजून आलेला नाही आहे. आज ग्राहक होते का नाही थोडीशी शंकाच वाटायला आली आहे, कारण पाऊस आत्ता गेला आहे आणि बाहेर वातावरण थंडच आहे पूर्ण. तर पुढची ऑर्डर आहे दोन चिकन मसाला आणि त्याच्यानंतर दोन स्पेशल व्हेज ताटे आहेत. या आपल्याकडे ऑर्डर आल्या, त्यांना पाहिजे आहे चपात्या, रोटी नको आहे, रोटींचा त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे त्या दोन ताटांना चपाती भाजायला चालू आहे. तर मित्रांनो आता क्लोजिंग झालेली आहे, आम्ही निघतोय घरी. नऊ वाजेपर्यंत एकही आपल्याकडे ग्राहक नव्हते, त्याच्यानंतर लागले थोडेफार. आज गुरुवार होता त्या हिशोबानं तेवढेच ग्राहक झाले आपल्याला, गुरुवारी जास्त ग्राहक होत नाहीत. पण झालं असं की नऊ वाजेपर्यंत पाऊस पण होता बऱ्यापैकी, म्हणजे बारीक सारीक पाऊस होता, आणखीन गाड्या वगैरे पूर्णच थांबल्या होत्या, वातावरण एकदम थंड होतं, त्यामुळे ग्राहक होतील का नाहीत, लागले तर एक दोन टेबल लागतील असा अंदाज आला होता. त्याच्यामुळे आपल्याकडे एक बाहेर स्टाफ आहे, त्याला हाफ सुट्टी पाहिजे होती, काहीतरी काम होतं, त्याला जायचं होतं. तर सा पावणे नऊच्या दरम्यान, नऊच्या दरम्यान काहीतरी तो गेला आणि तो गेला असेल पंधरा वीस मिनिटानंतर, तोपर्यंत आपल्याकडे पाच सहा टेबल लागले, ते एकदमच आले आणि त्याच्यामुळे थोडी धावपळ, थोडी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी धावपळ झाली, कारण त्यांची प्रत ऑर्डर सगळ्यांच्या एकत्र झाल्यामुळं ऑर्डर काढणं खूप कठीण झालं आणि सगळ्यांनाच गडबड होते, कारण पावसाचं वातावरण आहे, बाहेर ढगाळ वातावरण होतं, परत पाऊस कधी चालू होईल काय माहिती नव्हतं. त्याच्यामुळे त्या परिस्थितीमध्ये व्हिडिओ करणं मला जमलं नाही. त्यांना सर्व्हिस वगैरे सर्व करणं, जेवण ताटं व्यवस्थित काढणं, वेळेवरती काढणं आणि त्याच्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्ट वेळेवरती पोचणं हे खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे झाले मोजके ताटं, पण त्याचे पण व्हिडिओ करता आले नाहीत, त्याची एक खंत आहे, बाकी समजून घ्या. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.